Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शारदीय नवरात्र 3 ऑक्टोबर 2024 या दिवशीपासून सुरुवात आहे ती होत आहे. या नवरात्रातील 9 दिवसात आपल्या आई भगवतीची आपण वेगवेगळ्या तिच्या देवी स्वरूप रूपाची आहे ती पूजा सेवा आहे ती करत असतो. तर आपण तिची सेवा आहे ते कोणकोणत्या प्रकारे करतो, तर आपण घटस्थापना करतो, अखंड दिवा लावतो, त्याचबरोबर कुंकुमार्चन करतो, तिच्या मंत्राचे स्तोत्राचे पठण करतो, दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहेत तेही करतो. पण आपण यासोबतच अतिशय महत्त्वाची जी सेवा आहे, अतिशय महत्त्वाची जी आपल्याला गोष्ट आहे तीही करायची आहे. ती म्हणजे कोणती, तर आपल्याला कन्यापूजन हे आपल्याला करायचं आहे. या नवरात्रीत आपण देवी स्वरूप लहान मुलींना मानून कन्यापूजन आहे ते करायचं असतं. हे कन्यापूजन नवरात्रीमध्ये आहे ते कधी करावं, कसे करावे, त्याचबरोबर त्याचं महत्त्व काय आहे, ते का केलं जातं, कुमारिकेंचं वय आहे काय असावे, ही जी सर्व माहिती आहे तर ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती मिळेल. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नक्कीच नाव लिहा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. कन्यापूजन हे कोणी करावे ते आपण पाहूया. कन्यापूजन हे घटस्थापना असेल तरच करावे का, तर कन्यापूजन स्त्री पुरुष किंवा नवरा बायको दोघांनी जोडीने मिळून जरी केलं तरीही चालतं. कन्यापूजन हे देवी माताला प्रसन्न करण्यासाठी ज्याप्रमाणे आपण दुर्गा सप्तशती पाठ व इतर ज्या सेवा आहेत त्या करतो, त्याचप्रमाणे देवी मातेला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन आहे ते केलं जातं. ही एक प्रकारची मानसपूजा असते. त्यामुळे कन्यांना आपण देवी मानून आपल्या घरात नवरात्रीच्या 9 दिवसात त्यांची जी पूजा आहे ती आपल्याला करायची असते. कन्यापूजन हे का केलं जातं, त्याचं महत्त्व काय आहे त्यात आपण पाहूया. देवीचे सातवे रूप कात्यायनी देवी. कात्यायनी देवींनी ऋषींच्या आश्रमात कात्यायनी देवी 8 वर्षाच्या कन्यारूपाच्या रूपामध्ये ती प्रकट झालेली होती. म्हणून देवीच्या या स्वरूपाचे पूजन कन्यापूजन या विधीने केले जाते. आपण जर या नवरात्रात आपल्या घरात कन्यापूजन देवी स्वरूप मानून आपण कन्यांचं जर केलं तर आपल्या घरात शांतताही राहते. त्याचबरोबर देवीच्या शक्तीने सर्व संकटांचा नाशही होतो. अगदी श्रद्धेने व भक्तिभावाने आपण हे कन्यापूजन आहे ते करायचं असतं. तर आता आपण पाहूया की आपण ज्या मुलींचं कन्यापूजन आपल्याला करायचं आहे त्या मुलींचं वय आहे ते किती असावं, ते आता माहिती आहे ते आपण पाहूया. तर वय वर्ष 2 ते 10 वर्षापर्यंतच्या मुली आहेत त्या त्या मुलींचं आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. कारण 10 वर्षाच्या पेक्षा ज्या मोठ्या मुली असतात त्यांच्यामध्ये रजोगुण आहेत ते प्रवेश करतात आणि ज्या 2 ते 10 वर्षाच्या वयोगटातील ज्या मुली असतात त्यांच्यामध्ये सात्विक गुण असतात, म्हणून आपण त्यांचे नवरात्रीमध्ये पूजन आहे ते करायचे असते. त्याचबरोबर सोबत एका बटुक भैरवाचे म्हणजेच एका मुलाचे पूजनही केले जाते, कारण भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा ही अपूर्ण असते, देवीची पूजा आहे ती पूर्ण होत नाही. बटुक भैरवाला स्वतः भगवान शंकराने निर्माण केलेले आहे. कन्यापूजन हे आपण कधी करावे, किती कन्या असाव्यात? तर नवरात्रामध्ये आपण 9 दिवस प्रत्येक तिच्या रूपाची सेवा आहे ती करत असतो, त्यामुळे आपण 9 दिवस कन्यापूजन करावे. ज्यांना 9 दिवस करणे शक्य नाही त्यांनी कमीत कमी सप्तमी, अष्टमी आणि नवमीला तरी नक्कीच करावे किंवा नवरात्रातील कोणत्याही एका दिवशी जरी आपण कन्यापूजन केले तरीही ते चालू शकतं. आपल्याकडे घटस्थापना जरी नसेल केली तरी आपण आपल्या घरामध्ये आपल्या देवी भगवतीची जी सेवा आहे ती करण्यासाठी किंवा तिचं जे स्वरूप आहे ते मानून आपण तिची सेवा करण्यासाठी या जी कन्यापूजनाचा जो विधी आहे तो जरूर आपण प्रत्येकाने आपल्या घरामध्ये या नवरात्रीमध्ये करावा. याने आपल्या घरावरती सुरक्षा कवच आहे ते देवी मातेचं निर्माण होईल. त्यासाठी आपण ही जी सेवा आहे, जी विधी आहे ते आपण आपल्या घरामध्ये जरूर करावी. आता पाहूया की आपण कन्यापूजनासाठी एकूण किती कन्यांचं पूजन आहे ते करायचं आहे. कन्यापूजन हे वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. प्रत्येक दिवशी एक एक किंवा पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4 असं करत करत आपण नवव्या दिवशी म्हणजेच नवमीला 9 कन्यांचे पूजन आहे ते ही करू शकतो. बऱ्याच वेळा असं काय होतं की शहरामध्ये तर हा प्रॉब्लेम आहे तो येतोच की मुली आहेत ते आपल्याला एवढ्या मिळणं शक्य होत नाही 9 मुली. तर आपण काय करायचं आहे, आपल्याला जेवढ्या मुली भेटतील तेवढ्या मुलींचं आपण जरी केलं तरीही चालू शकतं. असं नाही की 9 म्हणजे 9च असाव्यात, जरी कमी असतील तरी चालतेत. आपण स्वतःची जी आपल्या घरातील जी मुलगी आहे त्याही मुलीचं आपण हे अशा प्रकारे कन्यापूजन केलं तरीही तेही चालू शकतं. आपण ही सेवा करताना अगदी मनोभावे व श्रद्धेने आहे ती सेवा करायची आहे. आता आपण हे कन्यापूजन करताना वयोगटानुसार म्हणजे कोणत्या वयाची जी कन्या आहे त्या कन्येचं पूजन करताना आपल्याला काय म्हणायचं आहे ते आता आपण पाहूया. पूजन करताना 2 वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हणावे व तिचे पूजन आहे ते करावे. 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती देवी म्हणून आहे ते तिचं पूजन आहे ते करावं. त्यानंतर 4 वर्षाची जी मुलगी आहे तिला कल्याणी देवी म्हणून तिचे पूजन करावे.
आणि 5 वर्षाची जी मुलगी आहे तिला रोहिणी देवी म्हणून तिचे पूजन करावे. 6 वर्षाच्या मुलीला कालिका देवी म्हणून तिचे पूजन करावे. 7 वर्षाच्या मुलीला चंडिका देवी म्हणून तिचे पूजन करावे. 8 वर्षाच्या मुलीला शांभवी देवी म्हणून तिचे पूजन करावे. 9 वर्षाच्या मुलीला दुर्गा देवी म्हणून तिचे पूजन आहे ते करायचं आहे. आणि 10 वर्षाच्या मुलीला सुभद्रा देवी म्हणून आपण तिचं पूजन आहे ते करायचं आहे. आणि यासोबत एका मुलाचे बटक भैरव म्हणून त्याचे पूजन आहे तेही आपल्याला करायचं आहे. शक्य झालं आपल्याला तर नवरात्रातील 9 दिवसही आपण कन्यापूजन आहे ते ही करू शकतो. रोज एका एका कन्येचं जरी केलं तरीही चालू शकतं. घरात कन्यापूजन केल्याने कात्यायनी देवीचा आशीर्वादही आहे तो आपल्याला मिळतो. तर ज्या दिवशी कन्या आपल्या घरामध्ये कन्यापूजन आहे तर त्या दिवशी आपल्याला जर शक्य झालं, वेळ जर असेल तर आपण ओम देवी कात्यायने नमः या मंत्राचा जो जप आहे तो आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण करायचा आहे किंवा एक माळ जरी आपण जप केला तरीही चालू शकतो. आता आपण पाहूया की कन्यापूजन आपण कशा पद्धतीनं करायचं आहे आणि ते कशा पद्धतीने केलं जातं ती माहिती आहे ती आता आपण पाहूया. ज्या दिवशी आपल्या घरामध्ये कन्यापूजन आहे त्या दिवशी साक्षात देवी आहे ती आपल्या घरामध्ये तिचा जो प्रवेश आहे तो होणार आहे. ती आपल्या घरामध्ये कन्यांच्या रूपात आहे ती येणार आहे. म्हणून आपलं जे घर आहे ते स्वच्छ छान सुंदर असं ठेवायचं आहे. घरामध्ये आपल्याला गोमूत्र आहे ते शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य उंबरा आहे त्याला हळदीने लेपन आहे ते द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर म्हणजे दारात आपल्याला रांगोळी आहे ती छान सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. घरातील वातावरण आहे ते प्रसन्न ठेवायचं आहे. सुगंधी धूप दीप आहे ते आपल्याला लावायचं आहे. कन्याचं पूजन आपण हे सकाळी आहे ते करू शकता किंवा प्रदोष काळात केलं तरी चालेल. प्रदोष काळ म्हणजे दिवस मावळण्याच्या अगोदरची 45 मिनिटं आणि दिवस मावळण्याच्या नंतरची 45 मिनिटं असा 1.5 तासाचा कालावधी म्हणजेच प्रदोष काळ असतो. तर आपण त्या काळात ही आहे ती जी कन्यापूजन आहे ते करू शकतो. कारण ही वेळ आहे ती लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, त्यामुळे या वेळेत आपण कन्यापूजन आहे तर ते केलं तरी चालू शकतो. कारण काय होतं, सकाळचं आपली खूप घाई गडबड असते, घरातील कामं असतात, त्यामुळे आपल्याला कन्यापूजन सकाळचं करणं शक्य होता नाही. त्यामुळे बरेच जण शक्यतो करून प्रदोष काळामध्येच कन्यापूजन आहे ते करतात. तुम्हाला जर शक्य झालं सकाळचं करणं तर तुम्ही जरूर करू शकता. आनंदाने घंटानाद करत आहे ते कन्यांचे स्वागत आहे ते आपल्याला आपल्या घरात करायचं आहे. साक्षात देवीच आपल्या घरात आलेले आहे असं आपण आपल्या मनात मानून आहे ते कन्यांचं स्वागत आहे ते आपल्याला करायचं आहे. यानंतर आपल्याला कन्यांचे पाय धुवायचे आहे. पाय धुण्यासाठी आपल्याला एक परात आहे ती घ्यायची आहे आणि स्वच्छ पाण्याने हे पाय आहेत ते धुवायचे आहेत. घरातील जी सुवासिनी आहे तिने आपल्या पदराने त्या कन्यांचे पाय आहेत ते आपल्याला पुसायचे आहेत. यानंतर आपल्या कन्यांना बसण्यासाठी आसन आहे ते द्यायचं आहे. आसन दिल्यानंतर आपण त्या कन्यांना एक लाल आपल्याला जी चुनरी आहे ती देवीची आहे ती मिळते, ती आपल्याला शक्य झालं आणणं तर ती आणायची आहे आणि त्यांच्या डोक्यावरती आपल्याला लाल चुनरी आहे ती द्यायची आहे. यानंतर त्यांचं जे पाय आहे त्या पायावरती आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. पायाचं जे पूजन आहे तेही आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यांना हळदी कुंकू आहे तेही लावून घ्यायचं आहे. त्यांचं औक्षण आहे ते करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण त्यांना एखादी भेटवस्तू जी काही आणली असेल ते आपण त्यांना द्यायची आहे. त्यामध्ये आपण शालेय उपयुक्त वस्तू आहेत त्याही देऊ शकतो किंवा त्या मुलींना आवडतील अशा कोणत्याही वस्तू आहेत त्याही दिल्या चालतील. गजरा, वेणी, रुमाल अशा प्रकारे आहे ते आपण द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एखादं फळ आहे तेही त्यांना आपल्याला द्यायचं आहे. केळी, सफरचंद, डाळिंब अशा प्रकारचं कोणतं एखादं फळ आहे ती ही दिलं तरी चालू शकतं. यानंतर आपण त्या मुलींना जेवण आहे ते द्यायचं आहे. एखादा गोड पदार्थ खाण्यासाठी द्यायचा आहे. देवी मातेला आवडणारे जे पदार्थ आहेत ते म्हणजे पुरी, खीर, शिरा हे आहेत. यापैकी एखादा पदार्थ जरी आपण खाण्यासाठी दिला तरीही चालू शकतो. आता हे पूजन आपण करत असताना आपल्याला काय म्हणायचं आहे ते मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे पूजन झाल्यानंतर त्या मुली ज्यावेळेस जेवण करत आहेत त्यावेळेस आपण आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे की तो मंत्र असा आहे, तो मी तुम्हाला स्क्रीनवरती तर नक्कीच देईन. तर तो असा आहे: या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. यानंतर आपल्या घरातील सर्वांनी त्या ज्या कन्या आहेत, देवी स्वरूप आहेत, त्यांचे आपल्याला पाय आहेत ते सर्वांना पडायला लावायचे आहेत. सर्वांनी पाय आहेत त्या पडायच्या आहेत. अशा प्रकारे आपण जे कन्यापूजन आहे ते आपल्या घरामध्ये या नवरात्रामध्ये आहे ते आपल्याला करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.